नमस्कार, Colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत पूजा रूममध्ये काढण्यासाठी शुभ चिन्ह रांगोळी आणि त्या रांगोळींचा अर्थ. आपण प्रथम पाहणार आहोत स्वस्तिक. तुम्हाला अर्थ काही जणांना माहीतच असेल, काहींना नसेल, तरी पण मी सांगते थोडक्यामध्ये. स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आहे, शुभतेचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. स्वस्तिक रांगोळी ही खूप फलदायी आहे. कोणत्याही मंगलप्रसंगी, पूजेप्रसंगी काढण्यासाठी या सर्व रांगोळी तुम्हाला खूप उपयोगी पडतील. आता खूप श्रावण महिना वगैरे येतो आहे, त्यामुळे या रांगोळी तुम्ही नक्की काढून पहा. कमळ हे लक्ष्मीचे आसन आहे व समृद्धी व संपत्तीचे प्रतीक आहे, तसेच पवित्रतेचे व ज्ञानाचे पण प्रतीक आहे. सूर्य हा प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. गदा रांगोळी ही सामर्थ्य, धैर्य आणि भक्तीचे प्रतीक आहे.
लक्ष्मी पावलं समृद्धी, संपत्ती आणि शुभलाभ यांचे प्रतीक आहे. शंख समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी याचे प्रतीक आहे. श्री. श्री हा शब्द संपत्ती या शब्दाचा समानार्थी आहे. श्री हे शुभ आणि मंगल कार्याचे प्रतीक आहे. चांदणी सौंदर्य, प्रेम, शांतता याचे प्रतीक आहे चांदणी. अष्टदल पद्म 8 पाकळ्यांचे कमळ लक्ष्मीच्या 8 रूपांचे हे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजनच्या वेळेस ही रांगोळी तुम्ही नक्की काढा. सुदर्शन चक्र दैवी शक्तीचे प्रतीक आहे, धर्माचे हे प्रतीक आहे.
ध्वज, याला झेंडा पण म्हणतो आपण, हे विजयाचे, शौर्याचे प्रतीक आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, रांगोळी कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चंद्र. चंद्र शीतलतेचे प्रतीक आहे, शीतल प्रकाशाचे प्रतीक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त व्हिडिओ सर्वांना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या रिलेटिव्हसोबत, तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंड्ससोबत व्हिडिओ शेअर करा. दीपक ज्ञान, प्रकाश, सकारात्मकतेचे आणि शुभतेचे प्रतीक आहे. ओम. ओम सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तुम्हाला रांगोळी कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.